जनता विद्यालयात बारावीची परिक्षा सुरू, केटीएसपी मंडळाचे योग्य नियोजन, कार्यवाह किशोर पाटील यांची माहिती. राज्य मंडळातर्फे घेण्यात येणारी बारावीची परीक्षा बुधवारपासून सुरू झाली. रायगड जिल्ह्यातील सर्वात मोठे परीक्षा केंद्र केटीएसपी मंडळाच्या जनता विद्यालयात आहे. या ठिकाणी एक हजार चारशेच्या आसपास विद्यार्थी परीक्षा देत असून परीक्षा सुरक्षित वातावरणात होण्यासाठी संस्थेने योग्य खबरदारी घेतली असल्याची माहिती कार्यवाह किशोर पाटील यांनी दिली आहे. रायगड जिल्ह्यातील बारावी बोर्ड परीक्षा केंद्र म्हणून खालापूर तालुका शिक्षण मंडळाच्या जनता विद्यालयाचे मोठे नाव आहे. बुधवारपासून सुरू झालेल्या बारावीच्या परीक्षेसाठी जनता विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय, Gagangiri International Junior College, Vasant Deshmukh Memorial Junior College आणि आनंद शाळा येथील एक हजार चारशेच्या आसपास विद्यार्थी परीक्षा देत आहेत. छप्पन्न खोल्यांमध्ये परीक्षा सुरू आहेत. ऐंशी शिक्षकेतर कर्मचारी काम करत असून केंद्र संचालक म्हणून कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य के एम गोरे, मुख्याध्यापिका दिशा राणे काम पाहत आहेत.
खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या जनता विद्यालय या शाळेतील अ, केंद्रावरती बारावीची अ, परीक्षा आजपासून सुरू झालेली आहे. जवळजवळ छप्पन्न ब्लॉक आणि चौदाशे विद्यार्थी या ठिकाणी परीक्षा देत आहेत. मी सर्वप्रथम या सर्व विद्यार्थ्यांना खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं त्यांनी यशस्वी व्हावं या परीक्षेमध्ये अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आमचे केंद्रप्रमुख श्री गोरे सर आणि आमच्या मुख्याध्यापिका राणे मॅडम यांच्या नेतृत्वाखाली या सर्व परीक्षांचं नियोजन केलेलं आहे. आमच्या या शाळेचे सभापती दिनेशजी गुरव <clears throat> यांनी या सर्व व्यवस्थेकडे लक्ष दिलं आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी झालं आहे आणि आजपासून अ, कुठलाही अडथळा न येता अ, ही परीक्षा आता सुरू झालेली आहे या ठिकाणी.
परीक्षा सुरू झाल्यानंतर केटीएसपी मंडळाचे कार्यवाह किशोर पाटील, उपाध्यक्ष अबू जळगावकर, जनता विद्यालयाचे अध्यक्ष दिनेश गुरव यांनी पाहणी करत विद्यार्थ्यांसाठी सुविधा योग्य आहे का याचा आढावा घेतला. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.